राजकीय वर्तुळातून एक दुःखद बातमी समोर आलेली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या कुटुंबासाठी आणि शिवसेना कुटुंबासाठी दुःखद बातमी. या बाळासाहेब ठाकरेंच्या ढाण्या वाघाला अखेरचा जय महाराष्ट्र झालंय आज दुःखद निधन. नेमका कोणता तो नेता आमदार आहे ते आपण सविस्तर बघूया. गेल्या आठवड्यात उद्धव ठाकरे यांना त्यांचा एक महत्त्वाचा नेता मराठवाड्यातील सोडून गेला आणि आज मुंबईमधील बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत काम केलेला एक आमदार राहिलेला मुंबईतला हा मोठा नेतासुद्धा आज सोडून गेला. शिवसेनेचे माजी आमदार सीताराम दळवी यांचं आज निधन झालं. अंधेरी विधानसभा मतदारसंघातून एकोणीसशे पंच्याण्णवला शिवसेनेच्या तिकिटावर ते विजयी झाले होते. मुंबई महानगरपालिकेत ते नगरसेवक म्हणून सुद्धा होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत काम केलेल्या काही निष्ठावान शिवसैनिकांपैकी ते एक होते. मुंबईत अनेक मराठी माणसासाठी आंदोलने झाली, त्यामध्ये त्यांचा हिरिरीने सहभाग असायचा. तसेच त्यांच्या पश्चात दोन मुले, एक मुलगी असा परिवार आहे. आज संध्याकाळी सहा वाजता अंधेरीतील त्यांच्या राहत्या घरापासून त्यांची अंत्ययात्रा निघेल. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, शिवसेना परिवार आणि आपल्या सर्वांतर्फे शिवसैनिक सीताराम दळवी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आपण सुद्धा कमेंटमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना लिहू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.